श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे एकतीस डिसेंबर, वार आहे रविवार आणि उद्या एकतीस डिसेंबर वार रविवार हा वर्षातील शेवटचा दिवस आहे. म्हणजेच दोन हजार तेवीस हे संपून सोमवारपासनं दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष लागणार आहे. तर दोन हजार तेवीसमध्ये आपल्यासोबत काही गोष्टी वाईट घडल्या असतील, त्यासोबत आपल्यासोबत काही चांगल्या गोष्टीसुद्धा घडल्या असतील. तर ज्या गोष्टी आपल्यासोबत वाईट घडल्या त्या आप-, आपल्याला या दोन हजार तेवीसमध्ये सोडून जायचे आहे आणि, आणि ज्या काही आपल्यासोबत चांगल्या गोष्टी घडल्या असतील ते आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये सोबत घेऊन जायचं आहे. दोन हजार तेवीस पुन्हा हे वर्ष येणार नाही. यामुळे या दोन हजार तेवीसमध्ये जेवढी काही नकारात्मकता, वाईट गोष्टी, त्यासोबत वा काही वादविवाद असेल तर ते आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये चुकूनही घेऊन जायचे नाही आहे. आपल्याला ते दोन हजार तेवीसच्या उद्या शेवटचा दिवस आहे, तर या दिवशी आपल्याला संपूर्णपणे ते नष्ट करायचे आहे, जेणेकरून दोन हजार चोवीस हे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, सम-, समाधानाचं आणि भरभराटीचं तसेच प्रगती व्हावी अशी स्वामींकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. तर तुम्हाला आता असा सुद्धा प्रश्न पडला असेल की आपल्यामध्ये जे काही नकारात्मकता आहे, माझ्या घरामध्ये काही दोष आहे, ते दूर कसे करायचे? तर याबद्दलच मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली एक उपाय सांगणार आहे. हा उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. आपल्या मुलांवरून, घरावरून, आपल्या स्वतःवरून अशी एक वस्तू आपल्याला ओवाळून टाकायची आहे, जे जेणेकरून आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता तसेच आपल्या घरामध्ये असणारे दोष, दुःख, अडचणी, इडापिडा, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि नवीन वर्षात आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. असा एक उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, नवीन वर्षामध्ये आपले नातेवाईक, मित्र किंवा आपले जवळचे जे काही असतात ते आपल्याला नेहमी शुभेच्छा देत असतात. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन वर्ष तुमचं चांगलं जावं, नवीन वर्ष तुमचं भरभराटीचं जावं, अशा भरपूर काही ना काही आपल्याला मेसेज किंवा भेटून आपल्याला अशा शुभेच्छा देत असतात. परंतु खरंच आपल्यासोबत तसं होतं का? एखाद्याने आपल्याला शुभेच्छा दिले की नवीन तुझं दोन हजार चोवीस जे आहे ते प्रगती होणार आहे, परंतु होते का? तर खरंच असं शुभेच्छा दिल्यानंतर होतं का? ते आपलं वर्ष तसंच जातं का? तर नाही. तर असं बऱ्याच लोकांसोबत होत असतं, पण सर्वांसोबतच होते असं सुद्धा नाही आहे. शंभरमधनं दहा पर्सेंट लोकांसोबतच असं होते आणि नव्वद पर्सेंट लोकांसोबत असं नाही होत. दहा टक्के लोक असतात त्यांच्यासोबत दुसऱ्यांनी दिलेल्या शुभेच्छा किंवा काही दुसऱ्यांनी दिलेला आशीर्वाद जे ते कसे प्राप्त होतात, कारण त्यांच्या मनामध्ये ही सकारात्मकता असते, चांगले विचार असतात, यामुळे त्यांच्यासोबत कोणी दिलेला आशीर्वाद किंवा शुभेच्छा जे आहेत ते प्राप्त होतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडतात. आणि म्हणूनच तुम्हाला हा एक उपाय आपल्याला करायचा आहे की आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल तर ते दूर करण्यासाठी, नष्ट करण्यासाठी, वाईट विचार आपल्यामध्ये असतील तर ते काढून टाकायचे आहे आणि आपल्याला वर्षामध्ये दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला चांगले विचार घेऊन, चांगल्या गोष्टी घेऊन प्रवेश करायचा आहे. जर पहा उद्याच्या दिवशी एक उतारा करायचा आहे, आपल्या घरातल्या सर्व सदस्यांवरनं सुद्धा तुम्ही करू शकतात, आपल्या घरावरनं करायचं आहे, आपल्या मुलाबाळांवरनं करायचं आहे, तसेच आपल्यावरनं सुद्धा कोणाला तरी सांगून आपल्यावरनं सुद्धा हा उतारा आपल्याला करून घ्यायचा आहे. त्या संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर सर्वात आधी आपल्याला हा एक उपाय जो आहे तो आपल्याला आपल्या घरासाठी करायचा आहे. आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, नारळमध्ये पाणी असावं असं आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. घराचा दरवाजा जो आहे तो मुख्य दरवाजा आपल्याला उघडा करायचा आहे आणि आपल्याला घराच्या उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला उभं राहायचं आहे. आपल्याला समोर उभं राहून मधोमध उभं राहायचं आहे आणि दारात उभं राहून हे नारळ जे आहे ते उजव्या हातात घेऊन आपल्याला हा नारळ उतारा आपल्या घरावरनं करायचा आहे. आणि त्यानंतर हे सात वेळा आपल्याला उतरवून आपल्या घराच्या बाहेरच डस्टबिन आपल्याला आधीच ठेवून द्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे. किंवा मग तुमच्या घराजवळ जर असं काही कचरा वगैरे टाकत असतील, डस्टबिन असेल तर तिथे तुम्हाला टाकायचं आहे. नारळ घेऊन तुम्हाला परत घरामध्ये प्रवेश करायचा नाही आहे. हे नारळ तुम्हाला उतारा केल्यानंतर डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. त्यानंतरच तुम्हाला हात पाय वगैरे जे आहे ते बाहेरच तुम्हाला धुवायचे आहे आणि त्यानंतर घरात प्रवेश करून आपल्या स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. आपल्या घरातील वास्तुदोष तसं तसेच इतर कुठले तरी दोष असतील तर ते सुद्धा दूर होतात. हे नारळ घेताना तुम्हाला यामध्ये नारळामध्ये पाणी असलेलं असंच तुम्हाला नारळ घ्यायचं आहे. त्यानंतर आता दुसरा उपाय जो आहे तो आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी आपल्याला करायचा आहे, स्वतःसाठी करायचा आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी आपल्याला वेगवेगळा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन तीन कापराच्या वड्या ज्या आहेत त्या आपल्या उजव्या हातात घेवाय घ्यायच्या आहे. हा उपाय जर तुमच्या मुलांसाठी तुम्ही करत असाल तर तुम्हाला तुमच्या मुलांवरनं तुम्हाला सात वेळा ओवाळून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर मला एक मातीचं भांडं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे बाहेर जाळायचे आहे. आता जर तुमचे दोन मुलं असतील तर दोघं मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि जाळायचं आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी आपल्याला एकच वस्तू वापरायची नाही आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी आपल्याला वेगवेगळं कापराच्या वड्या ज्या आहे घेऊन आपल्याला उतरवायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे आपल्याला बाहेर जे आहे ते जाळायचे आहे. तसेच पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगितलेला, उतारा करताना सुद्धा आपल्याला कोणासोबत बोलायचं नाही आहे. उतारा जो आहे आपल्याला नारळाचा उतारा जो आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळीच का करायचा आहे?
कारण जसा दिवस उतरत चालतो म्हणजे सायंकाळ होत असते, तर अशा वेळी जर आपण उप उतारा करतो तर ती नकारात्मकता जी आहे ते उतरत जाते. हा उतारा जर आपण सकाळी केला तर सकाळी आपला दिवस जो आहे तो चढत चालतो. तर हे उतारे जे आपण करतो तर त्याचं आपल्यावरती हे उतारे जे आहे ते आपल्यावरती काम करत नाही. तर अशासाठी तुम्हाला हे दोघं उपाय जे आहे ते उद्या आवर्जून करायचे आहे. उद्याचा दिवस तो वर्षातील शेवटचा दिवस आहे, उतारे आपल्याला आवर्जून करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.